श्रीकृष्ण प्राथमिक विद्यामंदिर गुंजोटी आणि श्रीकृष्ण प्री प्रायमरी स्कूल गुंजोटीच्या वर्षभरातील शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि क्षेत्रातील यशाचा आढावा सादर केलाय. विद्यार्थ्यांनी आपल्या विविध कलागुणांचे आणि शैक्षणिक आणि अतिरिक्त उपक्रमांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करून सन्मानित करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती विभावरी शाहीवाले, तर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री अजय कुमार गायकवाड, श्रीकृष्ण विद्यालयाचे मुख्याध्यापक, प्रमुख उपस्थिती प्रभाकर हिरवे, संगय्या स्वामी, सौ मंदाकिनी ताई पाटील, सौ वैशाली कदेरे, श्याम विभुते, सुधाकर सूर्यवंशी, सुरेश देसाई, डॉक्टर श्री सागर पतंगे, श्री डॉक्टर गुलाब राठोड प्राचार्य, श्री कलय्या स्वामी, रविराज पाटील, श्रीकृष्ण विद्यालय उपमुख्याध्यापक, Gtv मराठीचे मुख्य संपादक विशाल देशमुख उपस्थित होते. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गुलाब गायकवाड तर प्रास्ताविक दत्तात्रय गायकवाड यांनी बालाजी पाटील आभार प्रदर्शन करून समारोप केला. संपूर्ण कार्यक्रम विद्यार्थ्यांनी, पालक आणि शिक्षक शिक्षिका यांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. Gtv मराठी मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.